संपाचे हत्यार उपसलेल्या शेतकऱ्यांचा संताप एवढा अनावर का झाला याचाही विचार करण्याची गरज आहे. मागील काही वर्षातील दुष्काळ आणि नापिकीने पिचलेल्या शेतकऱ्याला अस्मानीबरोबरच सुलतानी संकटानेही मारलं आहे. त्यामुळे त्यांना हा निर्णय घेतला. त्याच्या काय मागण्या आहेत हे समजावून घेण्याची गरज निर्माण झाली आहे. संपावर जाण्याची शेतकऱ्यांवर का वेळ आली याचाही विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. शेतीमालाला कवडीमोल भाव, सतत बदलणारी कृषीविषयक धोरणं, शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या या सर्वांमुळे शेतकरी गलितगात्र झाला आहे. त्यामुळे संतापलेल्या शेतकऱ्यांनी संपाची भूमिका घेतली. 2 दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांसोबत शेतकऱ्यांची चर्चा निष्फळ ठरल्यानंतर संप होणारच यावर शिक्कामोर्तब झालं. शेतकऱ्यांनी शासनाकडे काही मागण्या केल्या आहेत. त्या आहेत: शेतकऱ्यांचा सातबारा तातडीनं कोरा करावा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी तात्काळ लागू कराव्यात, शेतीसाठी बिनव्याजी कर्ज पुरवठा करावा, शेतकऱ्यांना वयाच्या 60 वर्षानंतर पेन्शन द्यावी, दुधाला प्रति लिटर 50 रुपये भाव द्यावा, शेतीसाठी अखंडित आणि मोफत वीज पुरवठा करावा, ठिबक आणि तुषार सिंचनासाठी 100% अनुदान द्यावं, समृद्धी महामार्ग रद्द करावा. या मागण्या शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत. अहमदनगर जिल्ह्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला फटका आणि त्यानंतर नोटबंदीमुळे शेतकऱ्यांची झालेली अवस्था यामुळे पहिल्यांदा अहमदनगरमधील पुणतांबा इथं संपाची ठिणगी पडली आणि हे लोण संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचलं आहे.